नमस्कार मंडळी, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने मूगडाळीचे सांडगे म्हणजेच फेसाचे सांडगे किंवा मूगडाळीचे वडे असं सुद्धा काही भागामध्ये म्हणतात. तर आज मी माझ्या सासूबाईंच्या पद्धतीने मूगडाळीचे सांडगे बनवणार आहे. तर मी आज ही रेसिपी शेअर करत आहे. तर वाळवण रेसिपीमधील आज आपली ही 6वी रेसिपी आहे. तर आपल्या 5 रेसिपी अजून आहेत वाळवण रेसिपीमध्ये आपल्या चॅनलवरती, त्याही नक्की जाऊन पहा. गहू चिकाच्या कुरडया आहेत, परत साबुदाणाचे उपवासाचे papad, चकली, त्याचबरोबर चिप्स हे सुद्धा व्हिडिओ आहेत, तर नक्की जाऊन पहा. तर आता आपण बघणार आहोत सांडगे रेसिपी. तर चला तर मग बनवूया. तर सांडगे बनवण्यासाठी मूग डाळीचे जे वाटण असतं त्यामध्ये आम्ही घेतलेलं प्रमाण आहे 1.25 किलोचं. तर 1.25 किलो मूग डाळ होती, जी घरीच भरडलेली डाळ होती. तर घरी भरडलेल्या मूग डाळीचे सांडगे करताना तर सर्वप्रथम आम्ही हे मूग डाळ जी आहे ती भिजत घातली होती. त्याचबरोबर 2 वेळा आम्ही सांडगे घातलेले आहेत, पण मी रेसिपी शेअर केली नव्हती. तर त्यावेळी त्यामधला चनोरासुद्धा राहिला होता, तर तोही मी वाया न जाऊ देण्यासाठी भिजत घातलेला आहे. तर एकामध्ये मूग डाळीचा चनोरा आहे आणि एकामध्ये मूग डाळ आहे आणि दुसऱ्या टोपामध्ये आहे ती हरभऱ्याची डाळ आहे. तर मूग डाळ या टोपातली जी आहे ती 1 किलो आहे आणि ज्या आधीच्या टोपामध्ये होती ती अर्धा किलो असा चनोरा होता, म्हणजे 1.5 किलो मूग डाळ. त्यासाठी मी घेतलेली आहे 0.25 किलो हरभऱ्याची डाळ. तर बघू शकता अशा प्रकारे. तर ही रात्री आपण भिजत घालायची आणि पहाटे सकाळी स्वच्छ धुवून घ्यायची. अगदी ह्याच्यावरचं आता घरातली डाळ आहे म्हणताना ह्यावरची आम्हाला टरफले वगैरे काढून घ्यावे लागतात. तर बघू शकता हा चनोरा आहे, जो आपला डाळ भरडताना जो एकदम बारीक असा राहतो ना तो आहे, तोही वाया जाऊन द्यायचा नाही त्यासाठी. तर आपण आता पहाटे पहाटे ह्या प्रकारे चाळणीच्या साह्याने ह्यातला टरफले जे असतात वरची ते काढून घ्यायचे. अशा प्रकारे शोधून शोधून घ्यायचं आणि वरती जे टरफले येतात ते काढून घ्यायचे बाजूला आणि अशा प्रकारे फक्त निव्वळ डाळ आपण घ्यायची. जर तुम्ही दुकानातली जर 1 किलो प्रमाणात डाळ घेतली तर तुम्ही फक्त 200 ग्रॅम हरभऱ्याची डाळ वापरावी. तर अशा प्रकारे टपामध्ये आम्ही घेऊन मूग डाळ आम्ही नीट करून घेत होतो. तर अशा प्रकारे पहाटेच तर 5:30 वाजता आमच्या सासूबाईंनी हे अशा प्रकारे डाळ आणि चनोरा व्यवस्थित धुवून काढलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर थोडासा राहिला आहे टोपामध्ये, त्या आता ते साफ करून घेत आहेत. तर सकाळच्या वेळी थोडीशी मला गोठ्याकडची कामं असतात, मग मी ते करून घेत आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे टाकलं आणि 2-3 वेळा स्वच्छ चोळून चोळून घ्यायचं त्या पाण्याने आणि यानंतर ना चांगलं असं अलगद अलगद हलवून घ्यायचं, म्हणजे कसं त्यावरची जे टरफले आहेत ते निघतात. तर ही पिवळे मुगा भरडून घरच्या घरीच डाळ केलेली आहे जात्यावर भरडून. तो व्हिडिओ मी बनवला नव्हता त्यामुळे राहून गेलेला आहे. तर मस्तपैकी आपण बघू शकता अशा प्रकारे चाळणीच्या साह्याने बाजूला टरफले काढून घ्यायची. विकतची डाळ घेतली तर ती स्वच्छ असते, त्यामध्ये जास्त टरफले वगैरे नसतात. ती पॉलिशची डाळ असल्यामुळे तीसुद्धा तुम्ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून वापरावी. तर अशा प्रकारे आम्ही रात्री भिजत घालतो आणि पहाटे डाळीतले टरफले वगैरे काढून घेतो. जरा प्रोसेस आमची लांबणीवर जाते, पण तुम्ही बाहेरून विकत घेता त्यावेळी तुमची प्रोसेस थोडीशी अलगद सोपी होऊन जात असेल. तर गावाकडच्या बायकांची ही जरा त्यांना सगळं काही घरगुती पद्धतीने आणि हाताच्या सहाय्याने केलेलंच आवडतं, स्वतःच्या हाताने, विकतपेक्षा जास्त स्वतःवरच त्यांचा विश्वास असतो.
It helps the speaker lead his audience into the scene he describes
तर मस्त असं आता बघू शकता आपले ह्या डाळीतले सुद्धा टरफले काढून घ्यायचं चाललेलं आहे.
by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
तर अशा पद्धतीने आपण डाळीतले टरफले काढून घ्यायचे. तर आपले हरभरा डाळीचे टरफले आता निघून होत आलेले आहेत, तर थोडेसे राहिलेले आहे. त्यानंतर ना आपण हे सर्व जे डाळ आपण स्वच्छ करून घेतलेली आहे ती डाळ एक पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन नंतर मग मिक्सरच्या साहाय्याने बारीक करायची. तर हरभऱ्याची डाळसुद्धा बारीक करायची, त्याचबरोबर चणोरासुद्धा आम्ही बारीक करून घेणार आहे आणि मूग डाळसुद्धा. हे सर्व एकत्रच म्हणजे वाटण सेपरेट सेपरेट करायचं आणि एकत्रच मिश्रण टाकून घ्यायचं एका टोपात, एका भांड्यामध्ये म्हणजे. तर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करून जरूर तुमचा अभिप्राय कळवत जा. तर अशा प्रकारे बारीक पेस्टमध्ये आपलं हे वाटण करायचं.
So then, why?
थोडंसं दरदरं म्हणजे आपण इडलीसाठी करतो ना ते खूप बारीक बॅटर होतं, पण हे बारीक एकदम करायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये पाणी थोडंही ॲड करायचं नाही. बघू शकता आहे असं वाटण हे काढून घ्यायचं. म्हणजे जर तुम्ही भिजत घातलेली डाळ असेल त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि मग हे वाटण करून घ्यायचं. पाणी ह्यात वापरायचंच नाही, कारण की डाळीमध्ये थोडंफार प्रमाणात पाणी हे असतंच. हरभऱ्याची डाळ वाटताना जरासं तुम्हाला वाटलंच तर थोडंसं एक चमचाभर पाणी ॲड करू शकता. तर छान असं आपलं आता हे वाटण आपलं करून घ्यायचं चाललेलं आहे. तर वाटण झाल्यानंतर म्हणजे आधी मूग डाळीचं वाटण करून घ्यायचं, त्यानंतर हरभऱ्याच्या डाळीचं वाटण करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली जे डाळ आहे ते मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे. तर या पद्धतीने आपलं बारीक झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार चटणी ॲड करायची. चटणीमध्ये आपण लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि मीठ घालून चटणी पावडर करून ठेवायची असते आधीच. त्यानंतरनं चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं. जर तुम्हाला जास्तीची कोथिंबीर आवडत असेल सांडग्यांमध्ये तर तुम्ही टाकू शकता. तर आम्ही जास्त कोथिंबीर ॲड केलेली नाही. आम्हाला हे वर्षभर राहावे आणि त्याचबरोबर ह्याला वास वगैरे अजिबात लागू नये म्हणूनसाठी आम्ही फक्त चटणी आणि मीठ वापरलेलं आहे. चटणीमध्ये लसूण, खोबरं, जिरे, धने पावडर वगैरे सर्व टाकून घेतलेलं आहे. आधीच बारीक करून घेतलेली होती, ती दाखवू शकली नाही. तर तुम्ही नक्की त्यामध्ये धने, जिरे 2-2 चमचे ॲड करून आधीच बारीक करून ठेवावे मिरची पावडरमध्ये. तर 3 चमचे चटणी आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त हे मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. ते एकजीव केल्यानंतर याचे आपण सांडगे तोडायचे. तर वाळवणीचा पदार्थ हा सांडगे आपण उन्हाला सुकवून घ्यायचे. तर 2 ते 3 दिवस छान अशा कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे सुकवून घ्यायचे. तर चटणी थोडीशी टेस्ट केल्यावर कमी तिखट वाटत होती म्हणून आणखीन 1 चमचा टाकायला सांगितली आणि थोडंसं मीठही ॲड करायला लावलं. तर अंदाजे तुम्ही 3 ते 4 चमचे चटणी घालू शकता आणि 1.5 चमचा मीठ घालू शकता. तर जर तुम्ही 1 किलो जर घेतला असेल तर 2 चमचे चटणी आणि 1.5 चमचा मीठ पुरेसं आहे. शक्यतो तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. आम्ही पण टेस्ट करूनच बघितलं, थोडंसं कमी असल्यामुळे पुन्हा टाकलेलं आहे. तर चला तर मग आता आपण सांडगे घालूया. तर सांडगे घालण्यासाठी खाली आम्ही चटई अंथरलेली आहे, त्याच्यावरती प्लेन पांढरा जो कागद असतो ना तो अंथरलेला आहे. त्यानंतर असं डिशमध्ये घ्यायचे थोडंसं आणि मग ह्याचे सांडगे आपण घालायचे. तर हातानेच तोडायचे सांडगे, खूप छान आकार किंवा त्याला शेप छान असा येतो. आणि पिशवीच्या सहाय्याने टाकल्यावर बघू शकता त्याला एवढे असे शेप म्हणजे त्याला जो आकार असतो, आपण बोटाने तोडलेल्या सांडग्यांचा जो शेप असतो त्याला बरेच कोणे येतात, पण पिशवीच्या सहाय्याने करतो त्यावेळी त्याला अजिबात शेप येत नाहीत. तर अशा प्रकारे जर तुम्ही पिशवीच्या सहाय्याने जरी एखाद्याला हाताला जळजळ वगैरे होते, ह्यामध्ये चटणी वगैरे ॲड असते त्यामुळे, तर ज्यांच्या हाताला जळजळ होते ते पिशवीच्या सहाय्याने टाकू शकतात. पण आमच्या गावाकडे मात्र सर्व बायका शक्यतो हातानेच तोडतो सांडगे. ज्यांच्यासाठी हाताला जळजळ वगैरे होते त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत शेअर केलेली आहे. तर साधी आपली साखरेची वगैरे पिशवी असते त्याच्या सहाय्याने सुद्धा टाकू शकतो आपण हे सांडगे, किंवा दुधाची पिशवी असते जाडवाली त्याही तिच्याही सहाय्याने टाकू शकता. तर शक्यतो हाताच्या सहाय्याने टाकलेले सांडगे बघू शकता त्यांना किती असा शेप आलेला आहे, आकार आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि नेक्स्ट रेसिपी पाहण्यासाठी सुद्धा कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल. धन्यवाद. भेटू पुन्हा छान रेसिपी किंवा ब्लॉग व्हिडिओ घेऊन.